नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 44 साईज फोर टक्स ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण साईज जर मोठी असेल तर शोल्डर, मुंडा, गळा रुंदी यामध्ये क्रमशः बदल होत असतो आणि मेन म्हणजे टक्स पॉईंट कितीवर घ्यायचा आहे आणि या ब्लाऊजची फ्रंट साईड कटिंग करताना कोणती काळजी घ्यायची आहे या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. इथे आता आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे, ब्लाऊजची पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची आहे 15 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच, असं आपण 16 इंचावरती एक मार्किंग करणार आहोत आणि त्यावरतीच आपल्याला अशी आडवी लाईन आखून घ्यायची आहे. आडवी लाईन आखून घेतल्यानंतर त्यावरतीच आता आपल्याला इथे शोल्डर टाकायचा आहे. तर शोल्डर आहे इथे 6 इंच, तर इथे 6 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आहे. शोल्डरवरतीच आपल्याला गळा मुंडा टाकायचा आहे. इथे बघा, मुंडा मी 6.5 इंच टाकत आहे. मुंड्याची उंची ही 6.5 इंचावरती टाकलेली आहे आणि तिथेच अशी आपल्याला आडवी लाईन आखून घ्यायची आहे. आता या आडव्या लाईनवरतीच आपल्याला छातीघडी टाकायची आहे. तर छातीघडी इथे आहे 44 साईज, तर 44चा चौथा भाग हा 11 इंच येतो, म्हणजे आपली इथे छातीची घडी ही 11 इंच आहे. तर 11 इंचावरती एक मार्किंग करायची आहे आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन, असं इथे 2 मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ते असं आखून घ्यायचं आहे. दोन्ही लाईन अशा आखून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे. 1.5 इंचावरती मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आकार व्यवस्थित येण्यासाठी असा मुंड्याच्या उंचीचा मध्य करायचा आहे आणि व्यवस्थित आता अशा पद्धतीने आपल्याला 1.5 इंचाच्या मार्किंगपासून आपल्याला इथे मुंड्याचा आकार व्यवस्थित द्यायचा आहे. इथे बघा, इथे मी 0.25 इंच असं खाली घेत आहे. यामुळे काय होतं की ब्लाऊजला अशा प्लेट्स वगैरे येतात त्या थोड्याशा कमी होतात, अगदी परफेक्ट बसतो ब्लाऊज. आता इथे आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी आहे 2.5 इंच. 2.5 इंचावरती एक मार्किंग केलेली आहे आणि आता इथे आपल्याला मागचा गळा टाकायचा आहे. तर इथे मागचा गळा आहे 9 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, त्यामुळे मी इथे 9.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. इथे खालच्या बाजूला मी 3 इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि असं आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आहे गळ्याचा आकार देण्यासाठी. आणि इथे आता आपल्याला गळ्याला गोलच आकार द्यायचा आहे. तर इथे मी गळ्याचा गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित जसं आपण आखलेलं आहे, ही बॅक साईड आहे, जशी आखली आहे त्या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि आपले व्हिडिओ जेवढे होतील तेवढे शेअर करा, म्हणजे जे पण कोणी नवीन शिकत असतील त्यांना उपयुक्त ठरतील. हे बघा, आता इथे आपली बॅक साईड ही पूर्ण व्यवस्थित आपली कटिंग झालेली आहे. आता हीच बॅक साईड आपण उरलेल्या कपड्यावरती ठेवून घेणार आहोत.
तर हे बघा, हा जो उरलेला कपडा आहे तो आपण अशा पद्धतीने ठेवायचा आहे. इथे आपली बॅक साईड कटिंग करून झालेली आहे आणि आता ही आपण उलट्या पद्धतीने ही हे बघा अशा पद्धतीने आपण ही बॅक साईड ठेवून घेत आहोत आणि जशी आहे तशी आपल्याला ती आखून घ्यायची आहे. हे बघा, थोडासा कपडा व्यवस्थित सेट करायचा आहे, जिथं जसं बसेल तसा कपडा आपण बॅक साईड ही आपण व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. हे बघा, इकडे कमरेच्या साईडला आपण इथे 2 इंच राहील अशा पद्धतीने आपण ही बॅक साईड ठेवून घेतलेली आहे आणि जशी आहे तशी मी इथे आखून घेत आहे. इथे असा हात वगैरे ठेवायचा आहे म्हणजे जेणेकरून ही बॅक साईड हलली नाही पाहिजे. तुम्ही इथे पिनाही वापरू शकता. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपली ही बॅक साईड पूर्ण म्हणजे आखून झालेली आहे. आता ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आता सुरुवातीला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला पुढील गळ्याची रुंदी टाकायची आहे. तर पुढील गळ्याची रुंदी आपण मागच्या गळ्याला टाकली होती तेवढीच 2.5 इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा हा 6 इंचावरती आपल्याला आखून घ्यायचा आहे आणि तिथेच आपल्याला गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणताही गळा देऊ शकता. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार टाकायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथे मुंड्याची उंची टाकून घ्यायची आहे आणि मुंडा असा व्यवस्थित चौकोन आखून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा मुंडा आखून घेतलेला आहे आणि हा जो मागच्या मुंड्याचा आकार आहे तिथून आपण आतमध्ये अर्ध्या इंचावरती मार्किंग करून पुढील मुंड्याचा आकार इथे व्यवस्थित देऊन घेतलेला आहे. हा जो मागचा मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित कट करून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना ते गडबड होणार नाहीये. आता आपल्याला इथे पुढील भागामध्ये 1.5 इंच वाढवायचा आहे. नॉर्मल आपण 1 इंच वाढवतो, पण ही साईज ही मोठी असल्यामुळे 44 साईज असल्यामुळे आपण इथे उंचीलाही 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. बॅक साईडपेक्षा 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तिथे एक अशी लाईन आखून घ्यायची आहे. पूर्ण लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार टाकायचा आहे. क्रॉसपट्टी बटनपट्टीकडे 3.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इकडे कमरेच्या साईडला बघा तुम्ही पाहू शकता 2.5 इंचावरती मार्किंग करायची आहे आणि क्रॉसपट्टीला व्यवस्थित आकार येण्यासाठी इथे बघा मी 2.5 इंचावरती अशी सरळ लाईन आखून घेत आहे आणि या 2.5 इंचाच्या सरळ लाईनवरतीच आपण 5 इंचावरती म्हणजे जिथं पण आपल्याला टक्स घ्यायचा आहे, कोणत्याही ब्लाऊजचा तुम्ही जिथे टक्स घेणार आहात तिथून हे असं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे मी 5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि क्रॉसपट्टीचा आकार व्यवस्थित देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला मेन गोष्ट म्हणजे हे बघा, या साईडला आपल्याला कपडा वाढवून घ्यायचा आहे. या साईडला जर आपण कपडा एक्स्ट्रा घेतला नाही. तर टक्स घेतल्यानंतर ब्लाऊज हा फ्रंट बाजूला खूप कमी पडतो, त्यामुळे इथे जेवढा तुम्ही टक्स घेणार आहात तेवढं इकडे अंतर वाढवून घेणं गरजेचं आहे. तर इथे मी 1.75 ते 2 इंच अंतर वाढवलेलं आहे आणि इकडे मुंड्याच्या साईडला फक्त अर्धा इंच अंतर वाढवलेलं आहे. इकडे क्रॉसपट्टीला खाली अंतर वाढवायचं नाही आहे, फक्त क्रॉसपट्टीच्या वरती, हे इथे लक्ष द्या तुम्ही, मी थोडंसं क्रॉसपट्टीच्या वरती वाढवलेलं आहे, क्रॉसपट्टीला वाढवलेलं नाही आहे. तर हे बघा, असं जसं आखलं आहे त्या पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित इथे कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती फोर टक्सचे बरेचसे व्हिडिओ शेअर झालेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही तुम्हाला शिकण्यासाठी आहे, तर तुम्ही अवश्य बघायचं आहे आणि जेही कोणी इच्छुक असतात शिलाई कामासाठी त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथं जसं आपण पुढचा भाग आपण व्यवस्थित आखला होता त्याच पद्धतीने आपण इथे कट करून घेत आहोत. हे बघा, इथे जे वाढवलेलं अंतर आहे तेही असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. इथे क्रॉसपट्टीचा आकार व्यवस्थित पहिला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे बघा, हे जसं आपण वाढवलेलं अंतर जे होतं ते आपण इथे कट करून घेत आहोत. हे मी तुम्हाला सांगणार आहे टक्स घेऊन दाखवल्यानंतर की ते म्हणजे एवढं अंतर वाढवणं कसं गरजेचं असतं. यानंतर आपण क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघणार आहात की टक्स कसे घ्यायचे आहेत. तर आता इथे हा मेन टक्स हा आपल्याला 5 इंचावरती घ्यायचा आहे, 5 इंचावरती रुंदीला घ्यायचा आहे आणि उंचीला हा टक्स आपल्याला 3 इंचावरती घ्यायचा आहे. आणि रुंदीला हा टक्स इकडे 1 इंच आणि इकडे 1 इंच असं, म्हणजे इथं आपलं 2 इंचाचा कपडा कमी होणार आहे, तोच आपण या साईडला पण वाढवून घेतलेला आहे. हे तुमच्या लक्षात आलंच असेल. हा टक्स घेऊनही मी दाखवणार आहे की कसं परफेक्ट आपलं कटिंग झालेलं आहे. आणि हे जे म्हणजे दुसरे 3 जे टक्स घ्यायचे आहेत ते अडीच अडीच इंचाच्या अंतरावरती टक्स घ्यायचे आहेत. हे बघा, असं जर मेजरमेंट घेतलं तर टक्स कधीही चुकत नाहीत, एकसारखे अंतर राहतं व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे टक्सही जोडून घ्यायचे आहेत. इथे सध्या आखून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला याचवरून असेच आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हे टक्स असे रुंदीला पाव पाव इंचाचे असतात. नॉर्मल टक्स आपण जसं घेतो 4 टक्सला तशाच पद्धतीने इथे टक्स आखून घ्यायचे आहेत.
फक्त साईज जर मोठी असेल तर हा मेन टक्स थोडा मोठा घ्यायचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे साईज लहान असेल तर तुम्ही पाव इंच अर्धा इंच घेऊ शकता, परंतु साईज जर मोठी असेल तर तुम्ही 1 ते 1 इंच तर घेणं कंपल्सरी आहे. तर हे बघा, इथे मी तुम्हाला टक्स घेऊन दाखवत आहे. हे बघा, इथे आपण एक टाचणी किंवा पिन लावूया तात्पुरती. तर इथे बघा, मी इथे पिन लावून घेत आहे. हे बघा, आता इथं कपडा जो कमी झालेला आहे तो इकडे आपण वाढवलेला आहे, त्यामुळे इथे कमी पडणार नाहीये. ते कसं मी तुम्हाला दाखवते. ही जी पाठीमागची बाजू आहे त्यावरती आपण इथं असं ठेवून चेक करायचं आहे. हे बघा, इकडे बटनाच्या बाजूला बरोबर आहे, इकडेही साईडला बरोबर झालेला आहे. आपण कपडा वाढवलेला होता त्यामुळे. आपण जर कपडा वाढवलेला नसता तर हे बघा एवढा कपडा कमी पडला असता. इथे मी थोडंसं डार्क करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, फ्रंट बाजूला एवढाच कपडा झाला असता आणि मग फिटिंगला प्रॉब्लेम येतो. फिटिंगला ब्लाऊज हा कधीही व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे तुम्ही ही ट्रिक्स पाळणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर फोरटक्स ब्लाऊजमध्ये परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा, कारण आपल्या चॅनलवरती बरेचसे फोरटक्स ब्लाऊजचं कटिंग ऑलरेडी अपलोड झालेलं आहे. तर बघा, आता इथे जी फ्रंट साईड आहे त्याचा गळा राहिला होता कट करायचा, तो इथे आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. आणि आता आपण बघूया आपलं परफेक्ट कटिंग कसं झालं आहे ते. ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे आणि ही क्रॉस पट्टी. अशा पद्धतीने आपलं इथं फोरटक्स ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आल्याच असतील ज्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.